आय हा बघा आला, हा बघा हे काय लागला आपल्या. नमस्कार मित्रांनो, आमच्या मैसाड्याने तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती आज नवीन व्हिडिओ आलेला आहे. आणि आत्ता 2-3 व्हिडिओ बघितलेत, पागाचे काही भेटत नव्हता. तर आता काल तात्या येऊन गेला, कटला मासा लागतोय बोलतोय. कटला म्हणजे तुमच्याकडचा तिलापिया, आम्ही त्याला कटलाच बोलतो. तात्याने काल काढलेत आणि आज अरे बापरे पूर आलाय. काल परत भरपूर पाऊस पडला आणि नदीला पूर आलाय, तुम्हाला दाखवतो. तरी पण आपण त्यातून पुढे जाऊन गळ टाकू, काय लागतंय काय बघूया. बघा सगळं पाणी इकडंपर्यंत आलाय. तर गल कुठे टाकायचा, इथंच टाकून बघूया. पाणी वरपर्यंत आहे. या इथे एक आपला गल आहे, पण तो पूर्ण पाण्यात बुडाला आहे. आता 7-8 दिवस झाले नुसता नदीचा पाणी भरपूरच आहे, त्यामुळे काल थोडा कमी झाला होता वाटतं. त्यात आज त्याला मासे लागले आणि परत पावसाने धुमाकूळ घातला आणि नदीची पार लेवल करून ठेवले. चला पुढचं अशा स्पॉटवर बघूया. हा सगळा नदीचा पाणी पलटलेला आहे. इकडे गळ टाकायची आपली जागा आहे, तिकडे पण पाणी आलंय. मित्रांनो, आज पण आपण रिव्ह्यूसाठी आपला पोल रॉडच आणलेला आहे. सध्या ट्रेंडिंगला नाही बोलू शकत, पण हा रॉड बरा पडतो. जर कुठे आपण बाहेर दुसऱ्या ठिकाणी गळ टाकायला जात असू, हा पोल रॉड बरा पडतो. त्याविषयी रिव्ह्यू बघितलेत तुम्ही, तरी पण पुन्हा एकदा दाखवतो. हा छोटा रॉड आहे आणि त्यासोबत होल्डर एक यायला लागले आजकाल, पहिला नव्हता येत. त्याला आपण सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे. हे कसं हा फक्त सोडवायचा आणि गळ टाकून द्यायचा. आपल्याला लागणार आहे तेवढा आपण घेतला होता आणि हा नंतर होल्डर काढून टाकायचा, काढून खिशात ठेवून द्यायचा.
आणि ही बघा, ही वरती कॅप येते, तर ती निघाली डायरेक्ट. आणि ह्याला आपण ऑलरेडी बांधून ठेवलं आहे. असं टाईपमध्ये सगळा 2 3 फूट, 4 फूट, 5 फूट, 6 फूट, 7 आणि हा 8 फूट असा हा पूर्ण रॉड तयार होतो. आणि फक्त काय आपण याला सूत बांधलेलाच आहे ऑलरेडी, त्यामुळे हा ऑलरेडी रेडी आहे. ह्या फक्त असा खोलायचा, असा पूर्ण एवढा तयार होतो. मित्रांनो, आपण ह्याच्यासोबत ब्रेड लाईन पण बांधले, आणखी जर मोठा मासा असतील तर ही ब्रेड लाईन पण माशाचा वेट सांभाळेल, कारण ही लाईन आपण बांधली ती थोडी छोटी आहे आणि रॉडची पण आपल्याला कॅपॅसिटी चेक करायची आहे, त्यासाठी हे आपण चांगला जुगाड केला आहे. चला तर गांडूल लावू, सपाट्या गांडूल. पाणी कमी असतं तर जाम मजा आली असती, कारण मासे सध्या आलेत नदीत. तर थोडा दुखतोय वरच्या साईडला. आय मित्रांनो, साईज बघा कटल्याची, दणकट साईज कटला आपल्याला लागलेला आहे कडक मध्ये. हा बघा असला मस्त साईजचा चिलापी, म्हणजे एवढ्या मोठ्या साईजचा पण आपण आपल्या गालावरती मासा आरामात येतोय. चलो, पहिला तर पाव किलोचा मासा लागलेला आहे. पाव किलोच्या माशाला हा रॉड ओकेच आहे, म्हणजे मला उचलायला काहीच त्रास नाही झाला. जेवढा तो बेंड झाला तेवढाच तो वरती आला. काम पच्चीस. चला, आज बहुतेक आपली मजाच होणार आहे. दुसरा गांडूल लावलाय. हा बघा, हे काय लागलं, हरल्या. <laughs> मित्रांनो, आपल्याला काय लागलं बघा, काला जार झाला, आरल्या लागला, आरल्या गायला पहिल्यांदा आरल्या लागलेला आहे यावर्षीचा. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी नदीवर आलोय आणि मासेमारीला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बाईट यायला लागली, परत मोबाईल काढला. तर काय आहे तो आपण काढूनच टाकू.
ने कॅमेरा काढला का डोसाचा बंद होतोय. हा बघा आला, आरल्याच होता, तबिलात गेला असता. इकडे ठेव. तर मित्रांनो हा बघा मस्त साईजचा एक आरल्या लागला आपल्याला, कडक पीस. हेच असल्यामुळे हे बघा ते गल मोठा असल्यामुळे त्याच्या तोंडात घुसत नाही, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. ओ चलो बेटा, हा बघा कसला साईजचा आरल्या. आणि हे आपले आता 3 मासे झालेले आहेत. चला मित्रांनो, आता आपल्या गोप्रोची बॅटरी लो झाली, तर आत्ता आपण मोबाईलने शूट करूया, कारण की आता पकडायला जमणार नाही बहुतेक, तरी पण बघतो. कांडी नाही लावली आपण, कारण की कांडी भेटली नाही आपल्याला. अरे कुठला तरी मासा आहे तो ओढतोय, पण एक्झॅक्ट समजत नाही आपल्याला कुठल्या टाईपचा मासा आहे तो. बहुतेक तो आरल्याच असावा, त्याच्या तोंडात जोपर्यंत गल बसत नाही तोपर्यंत तो काय लागायचा नाही आपल्याला. माशांची ॲक्टिव्हिटी तर आहे खाली. आता काय डोसते त्याला आपण काढूनच टाकू, कारण की आता संध्याकाळ पण झाली, कांडीशिवाय गलाला मजा नाही आज, कारण की धाग्यावरती समजत नाही आहे. पाणी शांत असलं का समजतं. तर मित्रांनो आजची मासेमारी बहुतेक इथे समाप्त होते, कारण की पाठी बघताय मजबूत पाऊस आलाय आणि काळोख पण पडलेला आहे. गल मी इथं टाकून ठेवला आहे, त्याला जरा बाजूला ठेवतो आणि तुम्हाला आपले लागलेले मासे दाखवतो. पाऊस आलेला आहे त्यामुळे आपला सेटअप जरा गुंडायला लागेल. हे बघा, हे मस्त साईजचा हा एक आरल्या, हा एक आरल्या, आणि हा बघा मस्त साईजचा कटला. असे तीन माशाची मासेमारी आपली कंप्लीट झालेली आहे. तर चला आता पुन्हा उद्या येऊ आणि उद्या काय लागते बघू. आज आपले दोन मेंबर आलेले नाहीत. एक म्हणजे मेन अँगलर आहे, ट्रेडिशनल प्रो अँगलर आपला देवेन तात्या, तो आज आलेला नाही, तो लावायला गेला तिथं. आणि राहुल, ते बहुतेक आता उद्या ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते दोघे आपल्याला जॉईन असतील. त्यावेळी फुल मजा येईल, कारण की आपला गोप्रोची बॅटरी पण डाऊन झाली, त्यामुळे स्टँडवर आपण मोबाईल माउंटचा हे नाही आणला, तर मोबाईल मी कनेक्ट केला असता, हातात धरायला लागतो, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. चला नेक्स्ट व्हिडिओ असे भरपूर चांगले येतील, तेव्हा मजबूत मच्छी भेटेल आपल्याला. आणि पावसाचं झालं आगमन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.